नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. खान्देशमध्ये आज मला मार्केटला मांदेली आलेली होती. तर मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला पापलेट फ्राय कशी करायची ती दाखवलेली आहे, तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकता. आज मी तुम्हाला मांदेली फ्राय कशी करायची ते दाखवणार आहे. मांदेली रस्सा पण बनवतात, पण पुढील येणाऱ्या व्हिडिओत मी दाखवणार आहे. बरेचसे म मुंबईच्या माशांचे प्रकार आहेत, तर ते वेगवेगळ्या प्रकारे कसे करायचे आणि साफ कसे करायचे हे देखील दाखवणार आहे. ते कसे बनवायचे याचे व्हिडिओ मी टाकणार आहे. तर ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मेस कमेंटमध्ये कळवा मेसेज क व्हिडिओ कसा वाटला. आता ही साफ कशी करायची पहा. हे तोंड आहे, इथून कट करायचं आहे आपल्याला विळीवर, मी दाखवते. अगदी मऊ असते ती आणि लगेच सहज अशी निघते. हे पोटातले हे घाण काढायचे, एक शेपटी असते ती काढायची आणि हिच्या अंगावर बारीक खवले असतात ती विळीने फक्त अशी करायची. अशा पद्धतीत ही आपण सर्व साफ करून घेऊया. साफ केल्यानंतर अगदी सोप्या पद्धतीत मसाला काढायचा आहे आणि आपल्याला फ्राय करायची आहे. पुढील येणाऱ्या व्हिडिओत मी मांदेली रस्सा दाखवणार आहे. आता मांदेली फ्राय करण्यासाठी आपल्याला मसाला काढायचा आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे, आल्याचा तुकडा, जिरं आणि लसूण हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर त्यात दुसरे मसाले आपले घरातले घालायचे आहेत. मसाला वाटला आहे, त्यात आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे, हळद, त्यानंतर धना पावडर दोन चमचे, मटण मसाला एक चमचा, चवीपुरता मीठ आणि हे रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स मिक्स केलेलं आहे, हे घ्यायचं आहे आपल्याला. हे थोडं त्यामध्ये कालवायचं आहे आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. थोडं कोरडं झालं तर थोडं पाणी आपण लावायचं आहे. आणि ही मांदेली साफ केली, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, कारण तिला खवले असतात बारीक प्रकारचे, म्हणून तिला अगदी स्वच्छ करून घ्यायची. धुतल्यानंतर ती ह्या आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करायची. मिक्स केल्याने पूर्ण मसाला आपला तिला लागला पाहिजे, एक जीव झाला पाहिजे. आणि मग आपण तांदळाचं आणि रव्याचं रव्याचं जे मिक्स केलेलं पीठ आहे त्यामध्ये तिला एक एक टाकून तव्यावर तेलामध्ये फ्राय करायची. मस्त अशी शक्यतो मुंबईची मासे जसं तिला रवा लावून जर केली तर ते अगदी छान फ्राय होतात, कडक होतात. हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये फ्राय होते आणि तीही अगदी कुरकुरीत.
मिरची जर टाकलेली असली तर आपल्याला जरा ठसका येतो. आणि अशी ही कुरकुरीत अशी मांदेली फ्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे असेच मुंबईचे मासे खान्देशमध्ये कसे बनवायचे ते तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.